महेंद्र दळवींचा एक व्हिडिओ अंबादास दानवेंनी ट्विट केला आहे. मोठ्या प्रमाणात पैसे त्या व्हिडिओमध्ये दिसून येतात. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
हे बूम खाली घ्या रे.
पहिला तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्हाला महेंद्र शेठ त्याच्यामध्ये दिसत आहेत का? नंबर एक. आता हा बॉडीवरती काय टी शर्ट लाल शर्टवाला कोण आहे, चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे? जर त्याने एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं.
घेतो, घेतो.
म्हणून आमचा सवाल आहे त्यांना स्वतः अ, महेंद्र शेठनी खुलासा केलेला आहे, जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन.
ओके. मी घरी घेऊन नाही जात.
ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा.
चर्चा अशी चर्चा अशी होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो रायगडमध्ये पुरवलेला आहे, त्यामुळे
ते आम्हाला आता शोधावं लागेल.
हा, तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने पुरवला असेल?
नाही, आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी, कारण अंबादासने खात्री नाही केली, आणि त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे.
व्हॉट्सअप खाली करा
पण जे आमच्या महेंद्र शेठने सांगितलेलं आहे ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतंय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा.
विरोधक असं म्हणतात की सरकार तुपाशी आहे आणि शेतकरी उ- उपाशी आहे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
विरोधकांकडे भांडवल काय आहे, हत्यार काय आहे,
बरं, मी काय म्हणतो, शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडिओ येत आहेत? शिवसेना फक्त शिवसेनेच्या
ते शोधावे लागतील.
तुम्हाला टार्गेट केलं जात आहे का तुम्हाला?
नाही, ठीक आहे, ते आता आम्ही काय सांगू शकत नाही.
तुमचं संख्याबळ जास्त आहे, रायगडमध्ये सेनेचे आमदार जास्त आहेत आणि अशामध्येच कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का?
असं दाखवून
कोण आहे रे छोटे
आम्ही काम करणारे नाही नाही, तो भाग वेगळा आहे.
पालकमंत्री पदाचे आहात, चार आमदार आहेत तुमचे.
मी काय बोलतो, दावेदार आहे सगळं आहे, परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे. पण जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची पूर्ण खात्री निश्चित खात्री करून आम्ही तुम्हाला ते
हे प्रेशर टेक्निक आहे का? हे प्रेशर टेक्निक केलं जातंय शिवसेनेवर?
असू शकतं, सांगू शकत नाही आहे.
प्रेशर टेक्निक असू शकतं कोणाचं?
परंतु नाही, ते आता तुम्हाला अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
अदृश्य शक्ती कोणाची?
ज्याला कर नाही त्याला डर नाही, आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा, ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
पण या प्रेशर टेक्निकला तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे?
शंभर टक्के. कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन नाही.
तुम्ही मुख्यमंत्री
थोडं खाली घ्या हो, अरे तोंडात चालले बूम सगळे.
कारण हो, आज आम्ही
याबद्दल शिंदे साहेबांसोबत तुमचं काय बोलणं झालं?
नाही, आता आम्ही आलोय, आता आम्ही प्रश्नोत्तराचा तास संपला. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून आम्ही त्याची खात्री करणार.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष झालं, तुम्ही म्हणता विरोधकांकडे मुद्दे नाहीत, पण सरकारकडे उत्तर नाही असं
पाठ केलाय विषय.
नाही, असं काय नाही आहे. जे झालं झालं. आता जे काय आरोपी जे सगळे आतमध्ये आहेत आपल्यालाही माहिती आहे. आता जर आरोपीच पकडले गेले नसते तर गोष्ट वेगळी आहे. तर आरोपी आतमध्ये आहेत हे आपण सगळे पाहिले.
एक आरोपी फरार आहे सर या सगळ्या प्रकरणात.
कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे अजून भेटलेला नाहीये.
म्हणणं बरोबर आहे, आम्ही त्या- नाही, ठीक आहे ना, त्याची तुम्ही बोलताय कृष्णा आंधळे नाही भेटला नाही भेटला, आम्ही कुठं मान्य करतोय भेटला तो, परंतु इतर जे काय सात आठ नऊ आरोपी आहेत ते तर आतमध्ये आहेत ना.
सरकारचं अपयश आहे, गृह खात्याचं अपयश आहे काय?
ठीक आहे.
तुमची.
हा.
गोडसे.